नमस्कार मंडळी, आज आपण भोपळ्यांच्या घाऱ्यांचा आगळा वेगळा असा व्हिडिओ पाहणार आहोत. कारण दरवेळेस आपण भोपळ्यांच्या घागऱ्या बनवतो किंवा घाऱ्या बनवतो त्या पुऱ्या स्वरूपात बनवतो, तर यावेळेस मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहिलं आहे, मी भोपळा फोडून घेतलेला आहे, त्याचे बारीक काप करून कुकरला लावून घेतलेला आहे. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये भोपळा व्यवस्थित शिजतो. त्यानंतर एका परातीत पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने त्याचा गर काढायचा आहे आणि साल बाजूला काढून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण भोपळा किसतो तेव्हा खूपच हात दुखून येतो किंवा भोपळा किसायला थोडासा कडक असल्यामुळे तो किसायचा कंटाळा येतो आणि त्यामुळे घारगे बनवायचाही कंटाळा येतो. पण अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, अजिबात कंटाळा येणार नाही आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी आहे. त्यानंतर पूर्ण गर काढून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार गूळ घालायचा आहे, जर किंवा सेम प्रमाणात घाला, चवीनुसार म्हणजे सेम प्रमाणात कमी जास्त करू शकता. हे रेसिपी अजिबात चुकत नाही. त्याचबरोबर थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कोणत्याही गोड पदार्थाची चव आणखीन खुलून येते. अशा प्रकारे मीठ घालून झाल्यानंतर सगळीकडे मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर गूळ आणि मीठ मिक्स करायचे आहे. भोपळ्याचा तो गर आहे तो थोडासा कोमट आहे, त्यामुळे या गरामध्ये आपला गूळ अगदी व्यवस्थित असा मॅश होणार आहे. त्यामुळे थोडासा कोमट असा भोपळ्याचा गर ठेवायचा आहे. त्यानंतर एका फुलपात्र्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने सर्व गूळ आणि भोपळ्याचा गर एकजीव करायचा आहे. अशा पद्धतीने एकजीव केल्यानंतर आपण यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला ही माझी घारगे करण्याची पद्धत आवडली का? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे चांगला गूळ आणि गर एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ थोडं थोडं करून चाळून घालायचं आहे, जेणेकरून काही गव्हाच्या पिठात कचरा वगैरे असेल तो निघून जाईल. अशा पद्धतीने पीठ घालून व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे आणि लागेल तसं पीठ घालायचं आहे. हे मिश्रण आपल्याला थोडंसं पातळच ठेवायचं आहे, बिलकुल घट्ट असं करायचं नाही आहे. त्यामुळे पीठ छान मळून झाल्यानंतर एका साईडला परातीत घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिट हे रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर आपण घारगे बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मी ज्या पद्धतीने तव्यावरती तुम्हाला रुमालाने घारगे टाकून दाखवले त्याच पद्धतीने तुम्हाला घारगे बनवता आले पाहिजे. यासाठी आपण सुरुवातीला रुमाल ओला करून घ्यायचा आहे. मी हा रुमाल फक्त घारगे बनवण्यासाठी वापरते. तुम्हीही असा एक रुमाल बाजूला काढून ठेवा, त्याने फक्त तुम्ही घारगे किंवा थालीपीठं बनवू शकता. रुमाल स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे किंवा ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने एक छोटा गोळा घेऊन थालीपीठ थापतो त्याप्रमाणे आपल्याला हे घारगे थापायचे आहेत. अगदी सोपी अशी ही पद्धत आहे, कारण की पीठ एकदम पातळ आहे, त्यामुळे पटपट असं हे घारगे थापले जातात. नेहमी आपण घारग्यांच्या पुऱ्या करतो किंवा भोपळ्याच्या पुऱ्या करतो, तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूपच छान लागतेच. त्याचबरोबर तेलकट बिलकुल होत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने भोपळ्यांचे घारगे बनवले तर तुम्ही पुऱ्या कधीच करणार नाही, कारण की चवीलाही खूप छान लागतात आणि तेल बिलकुल नसल्यामुळे हेल्दी आहेत आणि मुख्य म्हणजे पुऱ्यांपेक्षा लवकर होतात. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.